नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Police station M I D C येथे अवैध देशी दारू वाहतूक व गौवंश जातीचे मांस विक्रीकरिता वाहतूक करण्यावर कारवाई. Police station M I D C येथे आज रोजी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम हा अवैधरित्या देशी दारू एका मोटरसायकलवर विक्रीकरिता वाहतूक करून नेत आहे. अशा माहितीवरून रेड केली असता आरोपी दिनेश देवीदास बनाईत, राहणार शिवशक्ती अपार्टमेंट, मलकापूर, अकोला याचे कब्जात देशी दारूचे एकशे ऐंशी एम आय क्षमतेचे अठ्ठेचाळीस क्वार्टर एकूण किंमत तीन हजार तीनशे साठ रुपयाचे व एक ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत अंदाजे दहा हजार रुपये तसेच होंडा कंपनीची प्लेझर मोटरसायकल क्रमांक एम एच तीस ए डी नव्याण्णव चौदाची किंमत अंदाजे चाळीस हजार रुपयेची असा एकूण त्रेपन्न हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपी विरुद्ध कलम पासष्ट अ महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच आरोपी शेख इरफान शेख शमा वय तीस वर्ष, राहणार जामा मस्जिद चौक, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला हा गौवंश जातीचे मांस चाळीस किलो किंमत अंदाजे दहा हजार रुपयाचे विक्रीकरता बिना नंबरची सुझुकी कंपनीची मोटरसायकलवर घेऊन जाताना मिळून आल्याने त्याच्याकडून चाळीस किलो गोवंश मांस, एक मोटरसायकल असा एकूण साठ हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री चांडक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री चंद्रकांत रेड्डी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुदर्शन पाटील साहेब यांचे मार्गदर्शनाखाली police station M I D सीचे ठाणेदार सपोनी राहुल जंजाळ व police head constable Vijay Ambhore, Ashok Marathe, Satish Pradhan, Gajanan Magar, police constable Bhushan Solanke, Bhagwan Akmar, Santosh Daberao यांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.